आपण पाहत आहात शिव भीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
चांदण्याची छाया कापराची काया,
विश्ववंदनीय भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विद्वत्तेचे मेरुमणी, क्रांतीसूर्य, स्त्री पुरुष समानतेचे जनक, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा येथील पूर्णाकृती पुतळ्यास हार अर्पण करून धम्मध्वजाचे ध्वजारोहण झाल्यानंतर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नगरसेवक प्रतिनिधी तथा सामाजिक कार्यकर्ते दादारावजी पंडित यांच्या कुटुंबियांच्या वतीने सर्व जनतेस बुंदीच्या लाडूचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक भदंत उपगुप्त महाथेरो, पूर्णा तहसीलचे तहसीलदार माधवजी बोथीकर साहेब, नायब तहसीलदार प्रशांत धारकर, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, नगराध्यक्ष प्रतिनिधी संतोष एकलारे, शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम, प्राध्यापक राम धबाले, केशव जोंधळे, प्रकाशदादा कांबळे, उत्तम भैया खंदारे आदींसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोतीचूर लाडूचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सूरज डोंगरे, विशाल दिपके, अमोल सोनुले, चंद्रकांत खरे, आकाश गवळी, विलास साळवे, अनिल नरवाडे, मनोहर अहिरे, आकाश भगत, अविनाश भिसे, अक्षय साळवे, धम्मशील सोनवणे, शुभम कांबळे, आकाश सावळे, धीरज पंडित, रत्नदीप राजभोज, सिद्धार्थ राजभोज आदींसह कार्यकर्त्यांनी लाडू बनवण्यापासून ते लाडू वाटप करण्यापर्यंत सर्वांनी अतिशय परिश्रम घेतले.
बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता, लोपली निराशा, लोपली निराशा आता, लोपली निराशा. सात कोटी मधी विकासाच्या आधी, सात कोटी मधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व देशवासियांना, सर्व उपासक उपासिकांना पंडित परिवाराच्या वतीनं, मित्र परिवाराच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या हे केवळ बौद्ध समाजाचे उद्धारकर्ते नाहीत, तर संपूर्ण देशाचे उद्धारकर्ते आहेत आणि त्यांच्या जन्मदिवसाचा हा उत्सव तोंड गोड करून व्हावा या उद्देशाने प्रतिवर्षी या ठिकाणी आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका तसेच भारतीय नागरिक ज्या या कार्यक्रमाला उपस्थित असतात त्या सर्वांचं मोतीचूर लाडू भरवून तोंड गोड करत असतो व सर्व समाजातील एक गोडीचा संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत असतो.